मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना शिवसेनेच्या शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजेखान जमादार यांनी केलेल्या मारहाणीचे Kolhapur जिल्ह्यात तीव्र पडसाद उमटले. पत्रकार संघटनांनी निदर्शने करत जमादार यांचा निषेध नोंदवला. जमादार यांच्या विरोधात मुरगुड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बातमी छापल्याच्या रागातून राजेखान जमादार यांनी पत्रकार प्रकाश तिराळे यांना काल गुरुवारी मारहाण केली होती. या प्रकरणी Kolhapur शहरात पत्रकार संघटनेच्या वतीने निदर्शने करण्यात आली. राजेखान जमादार यांना शिवसेना जिल्हाप्रमुख पदावरून हटवून अटक करण्याची मागणी करण्यात आली. भुदरगड तालुक्यातील पत्रकार संघटनांनी जमादार यांच्या कृत्याचा निषेध केला. प्रिंट आणि डिजिटल माध्यमातील पत्रकारांनी जमादार यांच्यावर कारवाईसाठी पोलिसांना निवेदन दिले आहे. पत्रकार मारहाण प्रकरणी जिल्ह्यातील संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. बीपीएनसाठी Kolhapur हून विजय यशपुत.